सांगली येथे संविधान परिषद उत्साहात संपन्न. सामाजिक आर्थिक न्यायासाठी, संविधानिक मूल्यांच्या रक्षणासाठी, देशाची एकता आणि एकात्मता कायम ठेवण्यासाठी संविधान जागृतीची गरज निर्माण झाली असल्याचे स्पष्ट मत सांगोला येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शेती विकास व संशोधन संस्थेचे ललित बाबर यांनी व्यक्त केले. सांगली येथे समानता संविधान गट जुनी धामणी, सावित्री माता संविधान गट ढवळी, सामाजिक सलोखा संविधान गट अंकली व समविचारी संस्था यांच्या वतीने संविधान परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. कुंभार हॉल, कोल्हापूर रोड, सांगली येथे आयोजित करण्यात आलेल्या संविधान परिषदेच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा नदाफ हे होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून ललित बाबर बोलत होते. ते पुढे म्हणाले की संविधानाने सर्वसामान्य माणसांना माणूस म्हणून जगण्यास अधिकार दिला. आज महिलांना मिळणारे सगळे लाभ हे संविधानाने दिलेलेच आहेत, तरीही संविधानाविषयी म्हणावी इतकी माहिती व जाणीव सर्वसामान्यांना नसल्याने संविधान जागृतीची गरज निर्माण झाली आहे. तर सुरेखा शेख यांनी महिलांच्या न्यायहक्काकरिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या योगदानाची आठवण करून दिली. चंद्रकांत बाबर यांनी संविधानाने दिलेली मानवतावादी मूल्ये जतन करण्याचे मोठे आवाहन उभे राहिल्याचे मत व्यक्त केले. तर अध्यक्षस्थानावरून बोलताना बाबा नदाफ यांनी मानवमुक्तीसाठी व मानव अधिकार जतन करण्यासाठी संविधान गरजेचे असल्याचे प्रतिपादित केले. यावेळी सविता कोळी यांनी स्त्रीमुक्तीची कविता सादर केली. विद्यार्थिनींनी नृत्य सादर केले. स्वागत व प्रास्ताविक संयोजन शबाना शेख यांनी केले, तर सूत्रसंचालन कविता लोहार यांनी केले. शिल्पा कोलप यांनी आभार मानले.